हॅलो फ्रेंड्स, कसं काय आहे मग हिवाळा? तुमच्याकडे जाणवती की नाही थंडी? तर बघा, आमच्याकडं तर खूप थंडी आहे बाबा. आता तुम्ही म्हणाल वीरू काय झोपेतनं उठलेलं काय, पण नाही, वीरू झोपला नव्हता. वीरू मस्तपैकी फ्लाइंग किस देतोय बघा, किती छान फ्लाइंग किस दिली आहे त्यांनी. तर वीरू झोपलेला नव्हता, दुपारची वेळ होती, पण नाही ना घरात खूपच थंडी वाजते, त्यामुळे मी त्याला काय नाही मस्त असं स्वेटर वगैरे घातलेलं आणि सगळं पॅकच करून ठेवलेलं बघा. तर त्या हातातलं काढायला कसं करतोय बघा, हातमोजे घातलेलं तर त्यानं कसा बघतोय, म्हणत असन ही मम्मा तर काय पण करून ठेवती, बापरे डोक्यालाच हाणून घेतलं त्यांनी तर शेवटी. आणि काय कसं कुठून काढू त्याचा विचार करत असन बहुतेक, खूपच असं त्या एकटक बघत होता त्या हँड हँडग्लोव्हजला. आणि काय म्हणत होता काय माहिती, आता तोंडात घालून काढतोय की काय ओढून काय माहिती, एकटक बघत बसलेला बघा त्यालाच. आपल्याला काहीतरी नवीनच केलं आहे आज असं लगेच कळतं बघा एक लेकरांना पण. आणि काय मग लगेचच इकडं बाहेर बघा किती राडा पडला होता. हे तर विरूने केलं होतं सगळं आणि मी पण त्याच्यासोबत पसारा घातलेला. इकडं त्याची बास्केट आवरायला घेतली होती, कारण मी त्यामुळे खूपच पसारा झाला होता. मग काय मी हे सगळं आवरून घेतलं पटकीने आणि चला आता आपण मस्तपैकी ना विरूसाठी खिचडी बनवून घेऊ. तर आज मी बनवणार आहे मटकीची खिचडी, मोड आलेली मटकी वापरणार आहे त्याच्यात. तर आपण इथं तांदूळ आणि मूग डाळ घेतलेली आहे बघा, आणि त्याच्यात पाणी ओतलं आहे आणि थोड्या वेळ भिजवून ठेवलं आहे, तिथं साईडला ठेवून दिलं. नंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग वापरायचं. तर आता मस्त धुवून घेत घ्यायचं आहे त्याला परत. वीरूला का नाही ही खिचडी लईच आवडती बघा, तो मस्तपैकी संपवत असतोय. आता इथं मटकी घ्यायची आपल्याला, मोड आलेली मटकी घ्यायची आहे आणि एक ते एक नाही दीड ते दोन चमचे घ्यायची मटकी, जास्त पण नाही घ्यायची, आणि कारण त्यामुळे ते आपल्याला वीरूला खायला द्यायचं आहे ना. छोट्या बेबींना जास्त काय लगेचच खायला द्यायचं नाही एखादी गोष्ट, अशी थोडीशी थोडीशीच करून सवय लावायची. आणि काही घेतलेली मटकी ती पण मस्तपैकी पाणी टाकायचं त्याच्यात आणि नंतर न धुवून घ्यायची, धुवून वापरायची. तर इकडं मस्तपैकी सगळं आपण कट करून घेतलं आहे. कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, <clears throat> थोडंसं बटाटा घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलं आणि लसणाची एक पाकळी घेतलेली आहे. तर सगळं आपलं रेडी झालेलं आहे बघा, कट करून ठेवलेलं आहे मी. आणि चला आता आपण पुढची प्रोसेस सुरू करू. यामध्ये की नाही बटाटा पण जातो आहे मस्तपैकी आणि हे पण जाते मटकी पण. तर चला आपण गॅस पेटवून घेतला आणि इकडं कुकर मांडला आहे आणि कुकरमध्ये की नाही थोडंसं मस्त असं तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर तूप टाकलं इथं एक दीड चमचा टाक दीड पळी ती टाकून घ्यायची आणि छान असं तूप गरम झालं का नाही की लगेच त्याच्यामध्ये की नाही मस्त थोडीशी अशी मोहरी टाकायची आणि मोहरी टाकून घ्यायची आहे मस्त. आणि मोहरी मोहरी छान तडतडली की मग लगेचच आपण जो ठेवलेली होती एक पाकळी याची लसणाची, मग ती टाकून द्यायची त्याच्यात आणि काय मस्त असं हलवून घ्यायचं आहे सगळं.
चला आता मस्त हलवून घेतलं, मोहरी चांगली तडतडली आहे बघा. आणि आता नंबर आला आहे आपल्या लसणाच्या पाकळीचा, तर ती लसणाची पाकळी पण त्यात टाकून द्यायची आणि मस्त त्याला पण हलवून घ्यायचं व्यवस्थित असं. तर विरूला खरंच ही खूप खिचडी आवडते, तो खूप आवडीने खातो. आणि तो आजकाल नाहीतरी लयच नाटकं करायला लागला आहे, काही करू देत त्याच्यासाठी तो ना लगेचच नुसतं काहीतरी वेगळंच करतो, नको नको म्हणणार, खायचं तर असतं पण नुसतं नाटकं करतो. आता हे दोन्ही मस्त झालं फ्राय की लगेच त्याच्यात कांदा टाकला, तर कांदा मस्त सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि लालसर झाला की नाही थोडासा की मग त्याच्यामध्ये ना पुढचं आपलं जे टोमॅटो चिरलेले ते टाकून द्यायचं. तर टोमॅटो ॲड करू आणि ते पण मस्त असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर ते पण थोड्या वेळ परतलं की मग त्याच्यात आपण चिरलेला बटाटा टाकायचा. कापलेला बटाटा नंतर ॲड करून घ्यायचा आहे आणि ते पण मस्त हलवून घ्यायचं आहे. आता ह्या खिचडीमध्ये बघा सगळंच जाते की नाही विरूला खायला, म्हणजे छोट्या बेबीला ना असं काहीतरी करायचं जेणेकरून त्याला सगळंच पौष्टिक भेटलं पाहिजे. त्यात बटाटा जातो आहे, टोमॅटो जातो आहे, सगळं त्याला पण सवय होऊन जाईल ना मस्त अशी. मग काय भिजवून घेतलेलं ते जे आपण भिजाय घातलं होतं डाळ आणि तांदूळ ते पण मस्त असं धुवून घेतलेलं आणि ते पण त्याच्यात टाकून दिलं आणि त्याला पण हलवून घेतलं. आणि आपण इकडं ठेवलेली जी मटकी होती पाणी टाकून तिला पण धुवून घेतलं आणि तिला पण त्याच्यात ॲड केलं आणि सगळंच आता मस्त हलवून घ्यायचं. आणि कोथिंबीर पण त्याच्यात थोडीशी मी टाकलेली आहे. तर ह्याच्यामुळं काय होतं की बाळाला पण थोडीशी टेस्टची सवय कळते ना, होऊन जाते सवय एकदम खायला पण परत काय त्रास देत नाहीत काय ते. त्यामुळं पहिल्यापासूनच आपण त्यांना अशी सवय लावायची, थोडं थोडं चांगलं अशी चव कळेल असं द्यायला. आता त्याच्यात थोडीशी हळद टाकली मी. त्यानंतर तुम्ही मीठसुद्धा टाकू शकता, जर तुमचं बाळ एक वर्षाचं असेल तर तुम्ही त्याच्यात मीठ पण टाकू शकता. मी काय टाकत नाही कारण विरूला आणखीन एक वर्ष कंप्लीट नाही झालेले, त्यामुळे मी फक्त त्याच्यात हळदच टाकली. आणि आपण काय दररोजपेक्षा आपलं पाणी जास्त टाकून घ्यायचं आणि ते मऊ असं मस्त शिजवून द्यायचं. आता पाणी टाकलेलं आहे आणि मस्त असा कुकर लावून ठेवायचा आणि मंद आचेवरती ना दोन तीन शिट्ट्या दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि काय मग मस्तच आपला भात रेडी होतोय बघा. मस्त असा मोड आलेल्या मटकीचा भात, प्लसमध्ये त्याच्यात बटाटा पण आहेच. आणि काय मग मस्त असा शिजलेला आहे बघा, मऊसूद असा शिजलेला आहे आपला, आपली खिचडी मस्त झालेली आहे आणि एकदम भारी शिजली बघा कसं काय. आता आपण ती काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यात आणि तिला वाटून घ्यायचं, त्यामुळे मग मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ तिला. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यात जी आपण मटकी टाकलेली होती का नाही ती तुम्हाला मी हाताने दाखवते. एकदम अशी मऊ अशी शिजलेली आहे बघा, एकदम हाताने अशी मऊ लगेचच हे होते आणि अशी शिजली पाहिजे, कारण ते परत लहान लेकराला खायचे ते त्याच्या पोटात वगैरे परत नको दुखायला, म्हणून मग मस्त असं मऊ शिजलं पाहिजे. तर चला हे सगळं आपण आहे ना मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरला मस्तपैकी वाटून घ्यायचं आणि मग काय आपली खिचडीची प्युरी रेडी झालेली आहे. इकडे बघा कसली स्मूथ अशी झालेली आहे की नाही. तर एकदम मस्त अशी बाळांना आवडेल अशी आणि टेस्टी आणि प्लसमध्ये पौष्टिकसुद्धा. तर एवढी छान अशी खिचडी आहे का नाही, म्हणजे आपण बनवलेल्या खिचडीची प्युरी ही बाळाला पण खायला खूप इझी आहे आणि टेस्टी पण आहे. तर तुम्ही नक्की बघून ट्राय करून बघा, तुमच्या बाळाला पण ही खूप आवडेल. आता मी याला चार चारताना ना विरूला थोडंसं वरून तूप ॲड केलं आहे आणि हे तूप ना मनानेच विरघळतं, कारण ती गरमच आहे खिचडी, सो लगेच तूप विरघळून जाईल त्यात. आणि मग आता चला आपण विरूला हे खाऊ देऊ. मस्त अशी कन्सिस्टन्सी आणि जास्त पातळ पण नाही करायचं, कारण मग लहान मुलांचं पोट भरलं आहे असं त्यांना वाटतच नाही एकदम पातळ लिक्विड खाल्ल्यावर, थोडंसं दाटसरच ठेवायचं. आणि बघू शकता आता चला आपण विरूला मस्तपैकी भरू. आता तुम्ही तर मला स्टॉपर का घेऊन बसली तर बघा तुम्हाला कळेलच पुढं हळूहळू. आता विरूची किती नाटकं चालतात आमच्या बघा, नको नको म्हणाल, टाकून देईन, फेकून देईन, नको हाताने मारल आणि मग नको नको म्हणून परत खायचं असतं त्याला, नको म्हणतोय बघा कसा आणि परत खातो. तर तो असंच करतो. आणि स्टॉपर का घेतलेलं ते तुम्हाला कळनच लगे बघा कसं काय आपण जसं तोंडी लावतो तसं ते स्टॉपर चोखतो किंवा चावतो, कारण विरूला की नाही दात येत आहेत ना सध्या, त्यामुळे तो तसं करतो आणि मग खातो. आणि मस्त विरूला वाटीनंच पाणी प्यायला आवडतं. मग मस्त काय त्याने पाणी वगैरे पिलं आणि तुम्ही म्हणाल हे काय केलं आहे आता, तर काय मग साहेब मरणाचंच अंग भरून घेतात, त्यामुळं मग त्यांना डायरेक्ट आंघोळ घातल्याने धुवूनच काढावं लागतं, पुसून तर काय जमतच नाही, गरम पाण्याने डायरेक्टच धुवून काढावं लागतं बघा. आणि मग इकडून सगळं मी त्याला मस्त धुवून आणलं, पुसून घेतला आणि बेडवर मस्त झोपला होता. आणि तोपर्यंत तर लगेच मला ए ए करत करत निघाला, कुठं चाललाय बघूच आपण, चला तुम्हाला दाखवतेस कसला फास्ट पळतोय आता, कुठं त्याने काय बघितलंय बघू. इकडं ड्रावर ओपन होता बघा, आता त्या ड्रावरकडंच तो आलाय उचका पाचका करायला. हा का नाही काहीच ठेवत नाही धाडाचं, सगळं उचकून उचकून टाकतोय खाली. नाहीतरी आजकाल तो ना खूपच असं वाढीव कामं करतोय बघा. आणि काय तो कामं करायला आणि मी आवरायला, तर कामं पण एवढी भारी करून ठेवतो की त्याला आवरायला मला तासभर तर एक्स्ट्राच जातात, कमी तर काय होत नाही. आता इकडं मस्त बसला होता तो, त्याच्यावर मी पण पडले होते. तर मस्त झोपला आहे बघा कसा बघतोय आणि रिलॅक्स होऊन एकदम पडला आहे. आणि मी त्याला थोपटत होते आणि म्हटलं झोप थोडा वेळ, आता कसं झोपायचं तर सांगत होते, डोळं झाकून झोप म्हणत होते, पण काय आता मस्त हसत होता माझ्याकडं बघून. तर त्याला म्हणलं थोडं झोप केला का डोळं झाकून असं, तर मला काय म्हणतोय मग हे इथं झोपतोय कुठं, आता तर झोपेतनं उठला असता. आणि मग काय लगेचच तर खेळत बसला इकडं. मला म्हटला चल जाऊ दे बाया मम्मा, मी नाही झोपणार, मी बसतोय खेळत आता. मग बसला खेळत लगेच, बसलाय बॉडी लोशनची बॉटल घेऊन खेळत तिलाच. त्याला काय ना काय लागतंच तोंडात घालायला आम्हाला, कुठलं ना कुठलं काय ना काय जाऊन घेतोच. आणि तो जरी आपण नाही स्वतःहून दिलं ना तरी त्याचं लक्षच असतं नाही तरी सगळी. चला आता बाय बाय.